ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
भारतीय जैन संघटनेच्या वतीने दिवाळीनिमित्त अंध व पूरग्रस्त कुटुंबियांना दिवाळी किटचं वाटप. दिवाळीच्या पावन सणाच्या आधी भारतीय जैन संघटनेच्या वतीने गरजू आणि अंध कुटुंबियांना दिवाळीच्या किटचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम गुजराती मंडळ हॉल येथे आयोजित केला गेला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते राज्य अध्यक्ष श्री केतनभाई शहा, महिला राज्य सचिव सौ संतोष भाभी बम, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन युबते, शहराध्यक्ष अशोक भालेराव, महिला अध्यक्ष कल्पना भन्साली, महिला सचिव निर्मला मेहता आणि प्रशांत वर्धमाने, विक्रांत बशेट्टी आदी उपस्थित होते. या उपक्रमात लुई ब्रेल अंध विकास बहुउद्देशीय संस्था सोलापूरचे अध्यक्ष सूरज सोनटक्के आणि सचिव संतोष देशमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे अंध व गरजू कुटुंबियांना घरगुती वस्तू तसेच दिवाळीच्या आवश्यक वस्तूचं किट वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या स्वादिष्ट भोजन देऊन मान्यवरांनी उपस्थितांना सेवा, सहानुभूती आणि एकात्मतेचा संदेश दिला. किटचे वितरण पाहून उपस्थित कुटुंबियांची डोळ्यातून आनंदाश्रू झळकत होते आणि त्यांच्यावर या उपक्रमाचा अमूल्य प्रभाव जाणवला.